एकता कॉलनी परिसरात आमदार फारुक शाह हो यांच्या हस्ते कॉन्क्रीट रस्त्याचे करण्यात आले लोकार्पण धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा साई एकता कॉलनीमध्ये अहिरे ते गायकवाड यांच्या घरापर्यंत रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे या कामाचा चाळीस लक्ष धुळे शहराचे आमदार फारुख शाह हो यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी परिसरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते या भागात रस्त्याचे काम झालेले नव्हते आणि यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता ही सर्व समस्या लक्षात घेता परिसरातील नागरिकांनी नगरसेविका सुशीलता ईशी यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्ता करून देण्यासंदर्भात निवेदनाद्वारे मागणी केली होती या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार शाह यांनी या रस्त्यासाठी चाळीस लक्ष निधी शासनाकडून उपलब्ध करून देत आज रोजी रस्त्याचे लोकार्पण केले यावेळी परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करत धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांचे आभार मानले क्रमांक येथे गायकवाड यांच्या घरापासून तर आहिरे यांच्या घरा घरापर्यंत घरा रचण्याचा कॉन्क्रिटीकरण कामाच्या लोकार्पणाचा शुभारंभ आज म माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे या कामासाठी आमचे लहान बंधू योगेश भाऊ इशी आणि आमची मावशी यांनी मला आदेश केला होता की या कामासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा त्यानिमित्ताने मी चाळीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या का कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आज यावेळी माझ्यासोबत आमचे बंधू योगेश भाऊ इशी आमची मावशी सुशिलता इशी तसेच आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम नगरसेवक आमिर पठाण डॉक्टर श्राफत आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत